दत्त भक्तांचे जीवन सुधारण्यासाठी आवश्यक नियम आजच पाळा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. श्रद्धा ठेवणे. श्रद्धा हा प्रत्येक भक्ताचा पाया आहे. दत्तगुरूंवर पूर्ण विश्वास ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. भक्तांनी सर्व संकटे, दुःख, अडचणी गुरूंच्या चरणी सोपवाव्यात. श्रद्धा फक्त विश्वास नाही, ती प्रत्येक कर्मात गुरूंची आठवण ठेवणे हेच आहे. मनातील शंका दूर होतात, भक्ती वाढते आणि जीवनात स्थिरता येते. गुरूंवर श्रद्धा ठेवल्याने मनाला शांती, धैर्य आणि स्पष्टता मिळते. जीवनातील अडचणी सहज पार पडतात. प्रत्येक सकाळ संध्याकाळ गुरूंच्या स्मरणाने प्रारंभ करा. श्रद्धेची ही सवय आजपासून सुरू करा. गुरूंची कृपा नेहमी आपल्यासोबत राहील. भाग 2. नियमित साधना. नियमित साधना जीवन बदलण्याचा मार्ग आहे. रोज सकाळ संध्याकाळ ध्यान, मंत्र, जप किंवा गुरूंच्या प्रतिमेसमोर साधना करा. साधनेमुळे मन शांत, स्थिर आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. चिंता कमी होतात, आत्मविश्वास वाढतो. साधना करताना शरीर, मन आणि आत्मा एकत्र राहतो. गुरूंच्या स्मरणाने अंधकार दूर होतो, भक्ताला सुख समृद्धी मिळते. आजपासून प्रत्येक दिवशी निश्चित वेळ साधनेसाठी ठेवा. नियमित साधना केल्यास नैतिकता, संयम आणि भक्ती सर्वांगीण वाढते. जीवनात सकारात्मक बदल दिसायला लागतात. भाग 3. सेवाभाव. सेवा हा भक्तीचा महत्त्वाचा भाग आहे. दत्तगुरू भक्तांना इतरांसाठी मदत करण्याचे महत्त्व शिकवतात. गरीब, आजारी किंवा गरजू लोकांची मदत करून आपण गुरूंची सेवा करतो. सेवा फक्त देणे नाही, तर प्रेमाने दिलेले कार्य असते. लहानसे कामही सेवा ठरू शकते. सेवेमुळे मनातील स्वार्थ कमी होतो आणि भक्ती गाढ होते. प्रत्येक दिवशी एखाद्या व्यक्तीस मदत करण्याची सवय ठेवा. सेवा केल्याने मन शुद्ध होते, समाजात आदर मिळतो आणि आत्मिक समाधान प्राप्त होते. भाग 4. शुद्ध विचार. मनाचे शुद्ध विचार अत्यंत आवश्यक आहेत. ईर्ष्या, राग, द्वेष, लोभ आणि अहंकार टाळावे. शुद्ध विचार मन शांत, समाधानी आणि सकारात्मक ठेवतात.
गुरूंच्या स्मरणाने मन स्वच्छ होते. सकाळ संध्याकाळ ध्यान करताना नकारात्मक विचार दूर करा. शब्द आणि कर्म शुद्ध ठेवा. विचार शुद्ध असले तर निर्णय योग्य होतात. समाजात आदर मिळतो, जीवनात सुख आणि समृद्धी येते. आजपासून सकारात्मक आणि संयमी विचार ठेवण्याची सवय ठेवा. ही भक्तीसाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. भाग 5. सत्य बोलणे. सत्य बोलणे प्रत्येक भक्तासाठी अत्यंत आवश्यक आहे. खोटं बोलल्यास मनात त्रास, गोंधळ आणि दोष निर्माण होतो. सत्य बोलण्याने गुरूंची कृपा मिळते आणि समाजात विश्वास निर्माण होतो. अपयशाची भीती वाटली तरी सत्य सोडू नका. मित्र, कुटुंब आणि समाजाशी नेहमी प्रामाणिक राहा. सत्य बोलणे आत्मविश्वास वाढवते, लोकांचा आदर मिळतो. प्रत्येक निर्णय, चर्चा आणि संवाद सत्यावर आधारित असावा. आजपासून कोणत्याही परिस्थितीत सत्य बोलण्याची सवय लावा. सत्यप्रिय भक्त गुरूंना नेहमी प्रिय असतो. भाग 6. गुरुस्मरण. दत्तगुरूंचे सतत स्मरण करणे जीवनाचा आधार आहे. जेव्हा मन भ्रमित होते तेव्हा गुरूंच्या नामाचा जप करा. स्मरण केल्याने भय, चिंता आणि अडचणी दूर होतात. गुरूंच्या स्मरणाने भक्ताला प्रत्येक परिस्थितीत मार्गदर्शन मिळते. दिवसात काही वेळ गुरूंच्या प्रतिमेसमोर किंवा मंत्र जपात घालवा. गुरूंची कृपा आपल्याला शक्ती देते आणि मन स्थिर राहते. सतत स्मरण केल्याने भक्ती गाढ होते. आजपासून प्रत्येक दिवस गुरुस्मरण करण्यासाठी सवय ठेवा. हे जीवनात शांती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती देते. भाग 7. संयम ठेवणे. संयम हा गुरूंचा मोठा गुण आहे. राग, लोभ, आवेश आणि हव्यासावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. संयम नसल्यास मन वेढले जाते, अडचणी वाढतात. भक्तीमध्ये संयम ठेवणे गुरूंना प्रिय आहे. आपले वचन, आहार, विचार आणि कर्म यावर संयम ठेवा. संयमाने मानसिक शांतता, स्पष्टता आणि आत्मविश्वास वाढतो. आजपासून थोडा संयम साधण्यासाठी सवय ठेवा. दिवसाचे निर्णय शांत मनाने घ्या. संयमामुळे जीवन सुलभ, सुखी आणि मार्गदर्शन बनते. गुरूंच्या कृपेने संयम साधणे शक्य होते. भाग 8. कृतज्ञता व्यक्त करणे. कृतज्ञता ही भक्तीचा महत्त्वाचा भाग आहे. जे काही मिळाले त्याबद्दल गुरु, आई वडील, समाज आणि मित्रांना धन्यवाद द्या. कृतज्ञ मनाने आयुष्य आनंददायक बनते. प्रत्येक दिवशी एकदा तरी दिवसातील छोटे छोटे आशीर्वाद स्मरण करा. कृतज्ञता व्यक्त केल्याने जीवनात प्रेम आणि समाधान वाढते.
आजपासून प्रत्येक दिवशी कमीत कमी 3 गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. यामुळे मानसिक समाधान, नकारात्मकतेपासून मुक्ती आणि भक्तीत वृद्धी होते. गुरूंच्या कृपेने कृतज्ञ मन अधिक प्रेमळ आणि सहिष्णू बनते. भाग 9. संयमित आहार. भक्तांनी संयमित आहार घेणे आवश्यक आहे. अति खाणे, जंक फूड, मादक पदार्थ टाळा. शुद्ध आहार शरीराला बल देतो आणि मन शुद्ध राहते. गुरूंच्या स्मरणासाठी शरीर आणि मन तयार ठेवणे आवश्यक आहे. संयमित आहारामुळे मानसिक स्थिरता, ध्यान क्षमता आणि भक्ती वाढते. आरोग्य चांगले राहिल्यास साधना आणि सेवा करण्यास सुलभ होते. आजपासून प्रत्येक दिवशी शुद्ध, संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याची सवय ठेवा. संयमित आहार हे भक्ताची आणि आध्यात्मिक प्रगतीचे साधन आहे. भाग 10. समय पाळणे. समय पाळणे हे भक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. दिवसातील प्रत्येक काम ठराविक वेळेत करा. वेळेचे नियोजन केल्यास जीवनात व्यवस्थित, शिस्तबद्ध आणि कार्यक्षम राहते. गुरूंच्या साधनेसाठी वेळ निश्चित करा. नित्यकर्म वेळेत पूर्ण केल्यास मानसिक संतुलन आणि स्थिरता मिळते. वेळ पाळल्याने कर्म नीट पार पडतात, भक्तीला गती मिळते. आजपासून प्रत्येक दिवशी वेळेचे पालन करण्याची सवय ठेवा. योग्य वेळ व्यवस्थापनामुळे मन शांत राहते, जीवन सुलभ होते आणि प्रत्येक कार्यात यश मिळते. भाग 11. नम्रता ठेवा. नम्रता हा भक्तीचा सर्वोच्च गुण आहे. गुरु, आई वडील, गुरुजन आणि समाजापुढे नम्र राहा. अहंकार टाळा. नम्रतेमुळे लोकांचा विश्वास, प्रेम आणि आदर मिळतो. मन शांत, साधारण आणि खुले राहते. नम्र भक्त गुरूंच्या कृपेने नेहमी प्रसन्न राहतो. आजपासून प्रत्येक क्षण नम्रतेची सवय ठेवा. बोलण्यात, कर्मात आणि विचारांमध्ये नम्रता ठेवा. गुरूंना नम्र भक्त प्रिय असतो. अहंकार आणि दुराचार दूर होतो. नम्रता जीवनातील सर्व अडचणी सहज पार करून भक्ताला उन्नतीकडे नेते. भाग 12. त्याग करण्याची कला. त्याग ही भक्तीची मुख्य साधना आहे. अतिमाया, स्वार्थ आणि हव्यास सोडणे आवश्यक आहे. त्याग केल्याने मन मुक्ती होते, जीवन सुलभ होते. गुरूंच्या स्मरणासाठी, सेवा आणि साधनेसाठी त्याग आवश्यक आहे. त्यामुळे भक्ती गाढ होते. आजपासून रोजच्या जीवनात छोटे छोटे त्याग करण्याची सवय ठेवा. वस्तू, वेळ किंवा इच्छा त्याग करून जीवन अधिक शुद्ध आणि स्थिर होते. त्यामुळे आपले मन गुरूंच्या स्मरणासाठी सज्ज होते. त्याग हे आत्मिक प्रगतीचे साधन आहे. भाग 13. गुरूंचे आशीर्वाद मानणे. गुरूंच्या आशीर्वादाचे महत्त्व प्रत्येक भक्तांनी समजून घेतले पाहिजे.
गुरूंचे आशीर्वाद घेतल्याने जीवनातील संकटे दूर होतात. भक्ताने गुरूंचे आशीर्वाद आदराने स्वीकारले पाहिजेत. गुरूंचा आशीर्वाद केवळ भौतिक गोष्टींसाठी नाही, तर जीवनाच्या प्रत्येक पैलूला उजाळा देतो. नियमित गुरूंच्या आशीर्वादाने मनात आत्मविश्वास आणि धैर्य वाढते. गुरूंच्या आशीर्वादामुळे भक्ती गाढ होते, मानसिक स्थिरता मिळते आणि मार्गदर्शन सहज उपलब्ध होते. आजपासून प्रत्येक दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेण्याची सवय ठेवा. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.